नमस्कार. भाषण कलेमध्ये यशस्वी होण्यासाठी कोणत्या घटकांची आवश्यकता असते हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमीच नवनवीन भाषण कलेचे प्रभावी असे व्हिडिओ घेऊन असतो, नवीन नवीन भाषण कलेचे प्रभावी असे व्हिडिओ घेऊन येत असतो. भाषण कलेमध्ये यशस्वी होण्यासाठी चार घटकांची आवश्यकता असते. त्यातील जो पहिला घटक आहे तर निश्चित ध्येय. मित्रांनो, आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी आपलं ध्येय असणं गरजेचं आहे. अनेकांचं ध्येयच निश्चित नसतं आणि त्यांना यश मिळवायचं असतं, तर असं कधीच होत नाही. जोपर्यंत तुमचं ध्येय निश्चित नाही तोपर्यंत आपण यशस्वी होऊच शकणार नाही. साधं उदाहरण घ्या ना, तुम्ही एस टी मध्ये बसलात, कंडक्टर तुमच्या समोर आला आणि कंडक्टरने तुम्हाला विचारलं की तुम्ही कुठे जाणार आहात आणि तुम्ही सांगितलं की मलाच माहीत नाही मला कुठे जायचंय, तर काय होईल बरं? कंडक्टर आणि ड्रायव्हर तुम्हाला बरोबर योग्य त्या ठिकाणी सोडवू शकतात का? तर नाही सोडवू शकत, कारण तुम्हालाच माहीत नाही कुठं जायचंय. तर तुम्ही भाषण शिकत असाल तर अगोदर हे ठरवा की तुम्हाला भाषण कशासाठी करायचं आहे. जसं की तुम्हाला राजकारणासाठी भाषण करायचं आहे, तुम्हाला छत्रपती शिवरायांवरती बोलणारा छानसा वक्ता व्हायचा आहे, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती बोलणारा छानसा वक्ता व्हायचा आहे, तुम्हाला सूत्रसंचालक व्हायचंय, तुम्हाला बिझनेस ट्रेनर व्हायचंय, तुम्हाला मोटिवेशनल ट्रेनर व्हायचंय. भाषणाच्या मित्रांनो अनेक शाखा आहेत, त्या शाखांपैकी नेमकं तुम्हाला काय व्हायचंय हे पहिल्यांदा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणूनच मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की आपलं ध्येय निश्चित असलं पाहिजे. जर तुमचं ध्येय निश्चित असेल तर तुम्ही त्या ध्येयाच्या अनुसार पुस्तकं वाचू शकता. म्हणजे तुम्हाला जर छानसं सूत्रसंचालक व्हायचं आहे तर मार्केटमध्ये अनेक सूत्रसंचालनाची दर्जेदार पुस्तकं आहेत, ती पुस्तकं तुम्ही घेऊ शकता आणि ती पुस्तकं तुम्ही वाचू शकता, त्याच्या महत्त्वाच्या टिप्स काढू शकता. पण हे कधी होणार आहे? हे होणार आहे जर आपलं ध्येय निश्चित असेल तर. आपलं जर ध्येय निश्चित असेल तर यूट्यूबवरती सुद्धा अशा अनेक ट्रेनर आहेत की त्या ट्रेनरच्या व्हिडिओ पाहून तुम्हाला भरपूर काही शिकता येऊ शकतं. परंतु हे तुमचं अगोदर ठरायला हवं की मला एक उत्तम वक्ता व्हायचंय. बरं, वक्ता जर व्हायचंय तर मला कोणत्या महापुरुषांच्या अनुषंगाने बोलणारा वक्ता व्हायचंय, की मला बिझनेसची माहिती सांगणारा वक्ता व्हायचंय, की मला व्यक्तिमत्व विकास या विषयावरती वक्ता व्हायचंय. नेमकं तुम्हाला काय करायचंय हे तुम्ही ठरवा. भाषण कलेमध्ये यशस्वी होण्यासाठी तुमचं ध्येय निश्चित असणं हे खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो, दुसरा मुद्दा तुमच्या समोर मी सादर करतोय, तो मुद्दा आहे की टाइम मॅनेजमेंट. हे जग धावपळीचं जग आहे. प्रत्येकाला आपली स्वतःची वैयक्तिक कामं आहेत, आपली घरची जबाबदारी आहे, त्याचप्रमाणे आपल्या समाजाचं सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो, त्यामुळे समाजाकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. पण हे करत असताना आपल्याला आपल्या कलेविषयी आदर असेल, आपल्याला वाटत असेल की आपल्या या कलेमध्ये आपण मोठं काहीतरी झालं पाहिजे, तर नक्कीच त्या कलेला सुद्धा आपल्याला वेळ द्यावा लागणार आहे. मग जर आपण ह्या कलेला वेळ द्यायचा असेल तर आपलं टाइम मॅनेजमेंट असणं गरजेचं आहे. जसं की मी घरी किती वेळ देणार आहे, जर तुम्ही विद्यार्थी असाल तर कॉलेजच्या अभ्यासासाठी तुम्ही किती वेळ देणार आहात, समाजासाठी किती वेळ देणार आहात आणि आपण आपल्या कलेसाठी किती वेळ देणार आहात, हे जर तुम्ही एकदा कागदावरती लिहिलं आणि त्या कागदावरती लिहून जर तो जो टाइम मॅनेजमेंट आहे ते जर तुम्ही प्रॉपररित्या फॉलो केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची जी कला आहे ती कला अधिक क्षमतेनं तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं टाइम मॅनेजमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपण टाइम मॅनेजमेंट करणार नाही तोपर्यंत आपण यशस्वी होणार नाही. जगाच्या पाठीवरती आपल्याकडलं सोनं असेल, चांदी असेल, जर गेलं तर परत मिळवता येऊ शकतं, पण जर आयुष्याची जर वेळ गेली ना मित्रांनो, तर ती परत मिळवता येत नाही. म्हणून आपला वेळ आपण कुठं द्यायचा आहे, आपला वेळ आपण फेसबुक, इंस्टाग्राम, त्याचप्रमाणे यूट्यूबमध्ये फालतू व्हिडिओ पाहण्यासाठी वापरायचा आहे की आपल्याला ज्या गोष्टीमध्ये यशस्वी व्हायचं आहे त्या गोष्टीसाठी वापरायचा आहे, हे आपण आत्ताच ठरवलं पाहिजे. जर आपण वेळेचा सदुपयोग केला तर आपला सुद्धा सदुपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं ही महत्त्वाची टिप्स आहे की आपण आपल्या वेळेचं नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा घटक भाषण कलेमध्ये यशस्वी होण्यासाठी की सातत्य असलं पाहिजे. तुम्ही त्या लाकूड तोड्याची गोष्ट ऐकली असेल की जो लाकूड तोड्या आहे तो सातत्यानं एकाच ठिकाणी घाव घालत असतो आणि एकाच ठिकाणी घाव घातल्यानंतर ते झाड तुटतं. मित्रांनो, जर आपण सातत्यानं एखादी गोष्ट करत असू तर कालांतरानं हळूहळू आपण त्या विषयामध्ये प्रगती करत असतो, पारंगत होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला चांगला वक्ता व्हायचा असेल तर आपल्याला आतापासूनच सुरुवात करावी लागेल, आपल्याला एक पुरेसा वेळ द्यावा लागेल आणि सातत्यानं आपल्याला भाषणाची तयारी करावी लागेल, भाषणाची सातत्यानं सराव करावा लागेल. जर हा सराव आपण दररोज करत असू तर आपण आपण भाषण कलेमध्ये मोठे झाल्याशिवाय राहणार नाही. पण मित्रांनो, असं नाही की एक दिवस तयारी केली, दोन दिवस केली, महिना केला, दोन महिना केलं आणि सोडून दिलं. असं जर आपण केलं तर आपण यशस्वी होणार नाही. सातत्यानं, सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्या गोष्टीमध्ये जर सातत्य असेल, जर भाषणाची जर कला आपण सातत्यानं भाषणाचा जर सराव करत असू तर आपला आवाज हा खूप चांगला होईल, आवाज दमदार होईल, त्याचप्रमाणे स्टेजवरती आपल्याला भीती वाटणार नाही आणि आपण यशस्वी वक्ता झाल्याशिवाय, यशस्वी भाषणकार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भाषण कलेमधला तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे सातत्य. सातत्य असेल तर आपण यशाच्या शिखरावरती जाणार. आणि मित्रांनो, जर आपल्याला कितीही नॉलेज असेल आणि जर सातत्य नसेल ना, तर आपण यशाच्या शिखरावरती जाणार नाही. म्हणून आपण आत्तापासूनच एक वेळ ठरवा आणि त्या वेळेमध्ये सातत्यानं भाषणाची तयारी करा, सातत्यानं सराव करा. नक्कीच काही काळामध्ये तुम्ही उत्तम वक्ता झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मित्रांनो, चौथा महत्त्वाचा घटक परिपूर्ण अभ्यास. जर आपला परिपूर्ण अभ्यासच नसेल तर आपण उत्तम बोलू शकणार नाही, तर आपण दर्जेदार बोलू शकणार नाही, तर आपल्या कंटेंटमध्ये ती ताकद येणार नाही की ज्या ताकदीमुळं लोक प्रभावित होतील. म्हणून ज्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे, जसं की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती बोलायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयाचा परिपूर्ण अभ्यास माझा झाला पाहिजे. जर मला छत्रपती शिवरायांवरती बोलायचं आहे तर छत्रपती शिवराय या विषयावरती माझा परिपूर्ण अभ्यास झाला पाहिजे. तुम्ही कोणत्याही विषयावरती बोला, पण त्या विषयाचा पहिल्यांदा परिपूर्ण तुम्ही अभ्यास करा. परिपूर्ण जर अभ्यास केला तर आपलं भाषण दर्जेदार होणार. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की परिपूर्ण अभ्यास जरी तुमचा नसेल तरी तुम्ही बोलायला सुरुवात करा, पण जर तुमचं दर्जेदार भाषण व्हायचं असेल तर तुम्हाला परिपूर्ण अभ्यास करणं गरजेचं आहे. तो परिपूर्ण अभ्यास तुम्ही कराल. तर चला मित्रांनो, तुम्हाला जी काही चार घटक, ज्या चार टिप्स मी सांगितल्या त्याचं परत उजळणी करूयात. भाषण कलेमध्ये यशस्वी होण्यासाठी जे चार महत्त्वाचे घटक आहेत त्यामधला पहिला निश्चित ध्येय, दुसरं टाइम मॅनेजमेंट, तिसरं सातत्य आणि चौथं परिपूर्ण अभ्यास. या चार घटक आहेत, या चार टिप्स आहेत. तुम्ही आजच आपल्या डायरीमध्ये, नोटबुकमध्ये लिहून ठेवा आणि सातत्याने या घटकांचा प्रयत्न करा. येणाऱ्या काही काळामध्ये तुम्ही उत्तम वक्ता, उत्तम भाषणकार झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपण ऑनलाईन पद्धतीची अतिशय माफक दरामध्ये बॅच घेत असतो. आतापर्यंत शंभरहून अधिक यशस्वी विद्यार्थी आपण निर्माण केलेले आहेत. तुम्हाला सुद्धा अगदी माफक दरामध्ये ऑनलाईन पद्धतीने भाषण शिकायचं असेल तर आपला नंबर स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही मला कॉल करू शकता आणि आपल्या शब्द सम्राट भाषणकला ऑनलाईन क्लासमध्ये सहभाग नोंदवू शकता. धन्यवाद.